नमस्कार, मी प्रियांका ललित प्रियास किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. घरामध्ये कोणत्याही प्रकारची पूजापाठ असले की आपल्याला प्रसादाची तयारी करावी लागते आणि त्यातून जर सत्यनारायणाची जर पूजा असेल घरामध्ये तर महाप्रसादामध्ये केळ घातलेल्या रव्याचा शिरा बनवावा लागतो. श्रीहरी सत्यनारायणाच्या प्रसादामध्ये सव्वाला खूप महत्त्व आहे. यालाच सवाया असे म्हणतात. भगवान सत्यनारायणांना सवाया प्रसाद अत्यंत प्रिय असतो. बिना मोजता सत्यनारायणाचा प्रसाद बनवला जात नाही. तर आज आपण इथं केळ घातलेला रव्याचा शिरा म्हणजे सत्यनारायणाचा महाप्रसाद बनवायचा आहे. मी इथे तुम्हाला सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये सत्यनारायणाचा प्रसाद करून दाखवणार आहे आणि 1.25 किलोच्या प्रसादाचं अचूक प्रमाण मी इथं व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला लिहून देणार आहे आणि सांगणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या प्रसादाला. मी इथे सव्वा वाटीचा मेजरिंग कपने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे, पण तुमच्याकडे हा असा मेजरिंग कप नसेल तर तुम्ही एक 100 ग्रॅमची वाटी सेट करा आणि त्या वाटीने 100 ग्रॅम रवा आणि वर 25 ग्रॅम म्हणजे असा 125 ग्रॅम म्हणजेच सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी तूप असं हे तिन्ही गोष्टी समप्रमाणात घ्यायच्यात आपण. आता इथं मी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये रवा, साखर आणि तूप घेतलेलं आहे. तूप हे थोडं वितळूनच घ्यायचं म्हणजे हे समप्रमाणात येतं. इथं मी 11 बदाम घेतलेत, 11 काजू, अर्धा चमचा वेलदोडा पावडर आणि एक मोठं केळ. जर तुमच्याकडे एक मोठं केळ नसेल तर वेलची केळ असेल तर ती 2 घ्या छोटी छोटी. तर हे सामान मी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. आता इथं प्रसादासाठी आपलं दूध घेणार आहात ते सुद्धा सव्वा वाटीच्या प्रमाणात घेतो, पण ते दुप्पट लागतं. जर तुम्हाला नुसत्या दुधाचा बनवायचा असेल तर तुम्ही सव्वा वाटी अधिक सव्वा वाटी म्हणजे 2.5 वाटी दूध घेऊ शकता. पण मी इथं सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी असं घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. तर हे मी आता गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे आणि सव्वा वाटी आणि सव्वा किलोचं प्रमाण हे दोन्हीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. आता आपलं दूध उकळतंय तोपर्यंत मी एका कढईमध्ये आपण जे सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे ते उकळायला ठेवलेलं आहे. तूप गरम झाल्यामध्ये यामध्ये मी सव्वा वाटी रवा घालत आहे. आता हा जो रवा आहे तो आपल्याला मोठा रवा घ्यायचा आहे, 0 नंबरचा रवा नाही घ्यायचा. मोठ्या रव्यामुळे छान उमलतो प्रसाद. आता हा रवा मी साधारण मीडियम ते लो फ्लेमवर साधारण 4 ते 5 मिनिट भाजून घेणार आहे. मध्यम ते कमी गॅसवर हा रवा छान भाजून घ्यायचा आहे आपण. सव्वा किलो जर रवा असेल तर त्याला भाजण्यासाठी आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिटं जातात. तर इथं सव्वा वाटी आहे तर याला 4 ते 5 मिनिट लागतात. बघू शकताय आपला रवा छान भाजला गेला आहे, त्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे.
आता हा रवा भाजून झाल्यानंतर मी यामध्ये आपण जे केळ घेतलं होतं ते यामध्ये बारीक करून घालते. आता केळ काही जण नंतरसुद्धा घालतात, पण जर नंतर केळ घातलं प्रसाद तयार झाल्यानंतर ते काळं पडतं, मग ते खाऊ वाटत नाही आपल्याला. जर असं आपण रव्यामध्येच परतताना जर केळ घातलं तर ते चांगलं रव्यामध्ये एकजीव होतं आणि ह्याची चवसुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये जे आपण 11-11 काजू घेतले होते त्याचे मी बारीक बारीक काप केलेत आणि ते सुद्धा यामध्ये मी आता परतून घेत आहे. आता हे असं मिश्रण परत असताना मी यामध्ये थोडंसं मीठ टाकते चिमूटभर. मिठाशिवाय कोणताही पदार्थ हा अपूर्णच असतोय. तर ह्याला आपण असंच चालवून घ्यायचं आहे. आता आपला रवा छान भाजून झाला आहे. आता यामध्ये आपण जे दूध आणि पाण्याचं जे मिश्रण घेतलेलं होतं सव्वा सव्वा वाटी म्हणजेच 2.5 वाटी, तर हे मिश्रण यामध्ये मी आता घालते. निम्म निम्म करून घालायचं, एकदम घालाल तर त्याची वाफ हातावर जोरात येते, त्यामुळं थोडं थोडं करून घालायचं आणि एकजीव करून घ्यायचं मिश्रण. आता मी निम्म मिश्रण तर घातलेलं आहे दूध आणि पाण्याचं. आता हे बाकीचं राहिलेलं त्यामध्ये ओतून देते. आता याला छान एकजीव करून घ्यायचं आपण. ह्या दूध आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये हा रवा आपला छान शिजून द्यायचा. बघू शकता हा आता छान शिजला गेला आहे. आता हा रवा यामध्ये शिजला गेल्यानंतर मी यामध्ये आता सव्वा वाटी साखर घालते. काही जण साखर ही आधीच घालतात, पण तसं करायचं नाही. त्यामध्ये दूध असताना जर आपण साखर घातली तर हा रवा जो आहे तो चिकट होतो. हे अशा प्रकारे जर रवा छान शिजल्यानंतर त्यातलं दूध पूर्ण आटल्यानंतर साखर आपण घातली तर तो रवा जो आहे तो सुट्टा आणि मऊसूत असा मोकळा होतो, बिलकुल चिकटत नाही हाताला. हे बघू शकता साखरेमुळे थोडासा आता याला थोडासा ओलसर झाला आहे रवा आपला. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं मिश्रण आपण. आता यातले सगळी साखर एकजीव यामध्ये झाली की यावर मी आता झाकण ठेवणार आहे. एक साधारण मी 2 ते 3 मिनिट मी याच्यावर बारीक गॅस ठेवून मी याची वाफ काढून घेणार आहे. आता आपलं बघू शकताय मी झाकण काढलंय, आपला छान रवा आता सुट्टा एकदम झाला आहे, खूप छान मऊ मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला जो रवा आहे सव्वा वाटीचा सत्यनारायणाचा प्रसाद तो तयार आहे. यामध्ये मी असं एक तुळशीचं पान ठेवलं आहे आणि याला झाकून दिले. आता याला असंच आपण 1 मिनिट झाकून ठेवायचं. तर अशा प्रकारे हा सव्वा वाटीचा सत्यनारायणाचा प्रसाद तयार आहे. आणि सव्वा किलोच्या प्रसादाचं मी माप हे पुढं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि तरीसुद्धा मी एकदा इथं सांगणार आहे. सत्यनारायणाच्या सव्वा किलोच्या प्रसादाचे अचूक प्रमाण: मोठा रवा सव्वा किलो, साखर सव्वा किलो, साजूक तूप सव्वा किलो, दूध सव्वा लिटर, पाणी सव्वा लिटर, पिकलेली केळी मोठी असतील तर 4, छोटी वेलची केळे 8, वेलची 10 ग्रॅम, जायफळ पाव, काजू, बदाम, मनुका प्रत्येकी 42 42 नग म्हणजेच वजनी प्रमाणात प्रत्येकी 125 ग्रॅम, तुळशीचे 5 तुरे, मीठ अर्धा चमचा. तर या अचूक प्रमाणामध्ये जर तुम्ही सत्यनारायणाचा महाप्रसाद बनवला तर तो अगदी परफेक्ट आणि छान होईल. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी Lalitpriya's kitchen या चॅनलला पाहत राहा आणि माझा चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन हे प्रेस करा. यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.